आता बातमी आहे हिंगोलीतून. Hingoli जिल्ह्यामध्ये रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यामधल्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. जिल्ह्यातील शेकडो हेक्टर शेतजमीन ही पूर्णतः पाण्याखाली गेली आहे. Kurunda गावामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय, त्यामुळे शेतामधलं पीक पूर्णतः पाण्याखाली गेलंय. शेतामध्ये पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की Soybean च्या पिकाचे फक्त शेंडेच पाहायला मिळतात. आतापर्यंत Hingoli जिल्ह्यामध्ये दोन लाख ऐंशी हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
Hingoli जिल्ह्यामध्ये रात्री नऊ वाजल्यापासून जोरदार स्वरूपाचा पाऊस बरसतोय, तसा हवामान विभागाने अंदाजही दिला होता. त्यानंतर आता सुद्धा जोरदार पद्धतीने पाऊस बरसतोय. मी सध्या Kurunda गावाच्या शिवारामध्ये आहे. या जोरदार पावसानं शेतीची काय अवस्था आहे ती तुम्हाला पाहायला मिळते. दूर दूर पर्यंत तुम्हाला फक्त Soybean चे शेंडे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, कारण पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात झालाय की या शेतीला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. यामध्ये Soybean या पिकाची लागवड केली आहे. साधारणतः एक ते दीड एकरवरील हे Soybean चं पीक आहे. आता हे पीक आता पूर्णतः पाण्याखाली आहे आणि या ठिकाणी फक्त Soybean चे शेंडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी या Soybean च्या शेतामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय, कारण सतत सुरू असलेल्या या पावसामुळं हा पाऊस शेतकऱ्याच्या मुळावर उठला की काय असाच प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण हा पाऊस एक ना अनेक संकट घेऊन शेतकऱ्यावरती प्रहार करताना पाहायला मिळतोय. कारण जिल्ह्यामध्ये Soybean, कापूस, हळद यासह अनेक पिकांचं साधारणतः दोन लाख ऐंशी हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि आताही सुरू असलेल्या पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान होतंय. त्यामुळे या नुकसानीच्या आकडेवारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सातत्याने या पावसामुळे सगळीकडे जिल्ह्याभरामध्ये दानादान झालेली आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अनेकांच्या शेतामध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे. ही परिस्थिती Hingoli जिल्ह्यातील आहे. माधव Abp Majha, Kurunda, Hingoli.